आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आज सहकार महर्षी, लातूर जिल्ह्याची शान, स्वाभिमान, सन्मान, देशपातळीवर नावलौकिक करणारे जिल्ह्याचे सुपुत्र, गोरगरिबांचे कैवारी, सर्वांना सोबत घेऊन चालणारे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, लातूर जिल्ह्यात ज्यांच्या सहकार्यामुळे अनेक गोरगरिबांच्या हाताला काम मिळत आहे असे सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त रामेश्वरजी बिराजदार जकनाळकर, संजय खुळे बोरोळकर, सतीश पाटील मानकीकर, गटसाधन केंद्र उदगीर येथील प्राध्यापक ज्ञानोबा मुंडे, संस्थेचे अध्यक्ष गोविंदराव निटोरे, कालिदास निटोरे, शाळेच्या मुख्याध्यापिका जगताप अनिता, माजी विस्तार अधिकारी शिवदासे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वितरण करण्यात आले. या माध्यमातून दिलीपराव यांच्याविषयी असलेले प्रेम, गोरगरीब विद्यार्थी शिकून मोठे झाले पाहिजेत आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहता आले पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ओम मार्बलचे मालक तसेच काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते रामेश्वर बिराजदार तसेच इतर मान्यवरांनी गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वितरण केले. या प्रसंगी बोलताना रामेश्वर बिराजदार यांनी सांगितले, दिलीपराव देशमुख यांच्यासारखे मोठे विचार करा, गरिबांना गरजूंना मदत करा, सर्वांना सोबत घेऊन चला, आई वडिलांचे नाव मोठे करा व साहेबांना आणखीन दीर्घायुष्य लाभो यासाठी दर वाढदिवसाच्या निमित्ताने गरजू विद्यार्थ्यांना आणि गरजू व्यक्तींना मदत मिळो अशी इच्छा त्यांनी यावेळेस व्यक्त केली.